नमस्कार. इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 2 या पुस्तकातील सहावा धडा अश्मयुग दगडाचे हत्यारे याचा स्वाध्याय आपण आता सोडणार आहोत. माझं नाव आहे सपना आणि पुणे जिल्ह्यातनं आहे. तर आपण या धडा शिकायला सुरुवात करूया. जर तुम्हाला कोणत्या विषयाचा धडा हवा असेल किंवा कुठलाही विषय हवा असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला कमेंट करता येत नसेल तर तुम्ही 8वी 9वी 10वीच्या व्हिडिओमध्ये जाऊन आम्हाला कमेंट करू शकता. आणि एखाद्या विषयाचा व्हिडिओ शोधायचा असेल तर सपना होम स्कूलिंग नाव टाकून तुम्ही तुमचा विषय टाका, तुम्हाला व्हिडिओ भेटेल. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, ज्या काळातील हत्यार यामध्ये प्रामुख्याने दगडाचे हत्यारे मिळतात त्या काळाला आपण डॅश डॅश असे संबोधतो. तर यामध्ये तीन पर्याय, ताम्रयुग, अश्मयुग, लोहयुग. तर उत्तर आहे अश्मयुग. आ, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिक जवळचे डॅश डॅश हे स्थळ प्रसिद्ध आहे. गंगापूर, सिन्नर, चांदवड. तर उत्तर आहे गंगापूर. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखायची आहे. राजस्थान बागोर, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लांगनज आणि महाराष्ट्र विजापूर. तर उत्तर आहे महाराष्ट्र विजापूर, कारण याची बरोबर जोडी आहे महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील पाटणे. प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. अ, आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? याचं उत्तर आहे 1, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात. 2, आघात तंत्राचा वापर करून मानवाने तोड हत्यारे तयार केली. 3, दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी त्याने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घण वापरला. अशा प्रकारे आघात तंत्राचा वापर मानवाने केला. आ, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? याचं उत्तर आहे दगडापासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. 2, लांब पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी यांसारखे विविध प्रकारचे हत्यारे वस्तू तयार केल्या. ही क्रांती बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात केली. प्रश्न चौथा आहे, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग या तीन कालखंडातील हत्यारांची तुलना करा. त्याचं उत्तर आहे मानवाने या कालखंडात त्याच्या गरजेनुसार हत्यारे तयार केली. हत्यारांमध्ये प्रगती होत गेली. प्रत्येक युगात मानवाने तयार केलेल्या
आमचे व्हिडिओ आवडत असतील तर हा QR code वापरून आम्हाला नक्की आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम करायला प्रोत्साहन मिळेल.
हत्यारांच्या तुलनात्मक तक्ता पुढीलप्रमाणे आहे. पुराश्मयुग या युगातील सुरुवातीला मानवाने आघात तंत्राचा वापर केला व त्यापासून दगडी हत्यारे बनवली. या हत्यारांच्या एकाच बाजूला धार असे. तसेच कुशल मानवाने अशा चाचण्या जोड हत्यारे बनवली. ही हत्यारे ओबडधोबड असत, परंतु ताठ कण्याच्या मानवाने पसरट पात्याची कुऱ्हाड, फरशी अशी प्रमाणबद्ध हत्यारे तयार केली. शक्ती मानवाने लहान आकाराची हत्यारे तयार केली. बुद्धिमान मानवाने हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. त्याने लांब दगडी पातापासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी अशी हत्यारे तयार केली.
मध्याश्मयुग या युगातील मानव शिकारीसाठी टोकासारखे दगडी सूक्ष्मास्त्रे बनवली, मासेमारीसाठी गळ तयार केले, दातेरी, सुरी यांसारखे अवजारे बनवली. आणि नवाश्मयुग या युगातील मानव प्रगत तंत्रज्ञान अवगत असणारा होता. त्याने घासून गुळगुळीत केलेल्या दगडाची हत्यारे तयार केली. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? मिक्सर, पिठाची चक्की, मसाला कांडप यंत्र. तर उत्तर आहे पिठाची चक्की. प्रश्न सहावा आहे, भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थळे दाखवा. पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ नाशिकजवळचे गंगापूर, नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणारे नदीचे खोरे गंगा नदीचे खोरे आणि मध्याश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ भीमबेटका. तर इथे आपल्याला ही स्थळं दिसत आहेत. हा आहे भारताचा नकाशा आणि गंगा नदीचे खोरे, गंगापूर आणि भीमबेटका ही ठिकाणं आहेत. तर जर आमचे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही जे आम्हाला सपोर्ट करताय त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर बाजूला दिलेला QR code वापरून आम्हाला आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.